नमस्कार, माझं नाव रेखा वानखडे. मला आधी काही प्रॉब्लेम नव्हता, शुगर वगैरे डायबिटीज असं काही नव्हतं.
माईक जाऊ द्या.
हां, पण आत्ता दोन महिने आधी थोडा प्रॉब्लेम निघाला. तर एक म्हणजे समजल्यानंतर लगेच राजू दामोदर सरांनी मला एक रात्र जाऊ दिली, लगेच दुसऱ्या दिवशी लगेचच त्यांनी मला प्रॉडक्ट दिलं आणि प्रॉडक्ट इतकं छान आहे. मला लिक्विड फॉर्ममधलं औषध ऑलरेडी आवडतात, मी नेहमी घेते ANTOX D आणि ANTOX T. मॉर्निंग वॉक झाल्यानंतर लगेचच टी घेते आणि औषध पण घेते आणि माझा रिझल्ट इतका छान आहे की आधी सात पूर्णांक एक भरली होती माझं शुगर लेवल आणि त्याच्यानंतर पंधरा दिवस सतरा दिवसातच मला सहा पॉईंट आठचा रिझल्ट आला. इत खूप लगेच माझा कवर झाला. त्यानंतर मला डॉक्टरांनी गोळी अवेलेबल केलेली नाही, मी हे औषधच घेत आहे. सध्या पण औषध फॉर्मवरच आहे. आता मला एक महिन्यानं आणखी चेक करायला जायचं आहे.
त्यांना गोळी घेऊनही दिली सर मी माझ्या रिक्सवर.
मला दिली नाही सरांनी. हां, वर्धमान हॉस्पिटल
तरी पण कसं आहे, ॲलोपॅथीची गोळी सुरुवातीला फर्स्ट स्टेजमध्ये घेणं गरजेचे आहे आणि ती डॉक्टरांच्या सल्ल्यानंच आपल्याला कमी करायची आहे.
घ्यायला पाहिजे.
सर, म्हणजे आपला ॲलोपॅथी
आपण काय
घ्यायला पाहिजे मॅडम.
पण सुरू असली पाहिजे आणि
डॉक्टरांनी गोळीच दिली नाही.
एवढी मोठी साथ भरूनही दिली नाही.
नाही, सात पॉईंट एक असूनही दिली नाही. त्याच्यानंतर लगेच म्हणजे मी यांचंच औषध घेतलं तेव्हापासून दुसऱ्या दिवसापासून लगेच तर माझी सहा पॉईंट आठ आली शुगर.
त्याच्यामुळे ते
मग मला काही गोळी अवेलेबल केली नाही त्यांनी.
त्याच्यामुळे अटॅक होत
नाही, पण
नाही, रिझल्ट कंट्रोलमध्ये येते.
हं.
आत आतमधली सिस्टीम खराब होते.
अच्छा, तर थोडं हातापायावर सुजन राहायची आणि थोडं
हम्म.
हं, ते मग
घबराटसारखं व्हायचं, तर त्याच्या गोळ्या चालू आहेत.
गोळी घ्यायला पाहिजे शुगरची.
हम्म.
मग ते आता वर्धमान हॉस्पिटल डॉक्टर अभय जैन सरांचा ट्रीटमेंट चालू
नाही, थोडं डॉक्टरांचा सल्ला घ्या,
नाही,
आहे माझा.
रिपोर्ट दाखवायचा, रिपोर्ट दाखवून हे करून
डॉक्टर तर खूप चांगले आहेत, त्यांनाच दाखवा.
हो, तसं मला ANTOX D आणि ANTOX टीनेच खूप फायदा झाला, त्याच्यामुळे मी दुसरा काही विचार केला
घ्या.
कंट्रोलला पाहिजे,
नाही सर.
बरोबर.
कंट्रोल करायचं, बरोबर.
झाली नाही ना सर समस्या.
एकदा जोरदार टाळ्या.